बोर्ड पार्किंगचा?
नाही, पार्किंगचं म्हणजे स्टेशनच्या समोरच होती ना.
स्टेशनच्या समोर काय पार्किंगचा किंवा नो पार्किंगचा बोर्ड नाहीच आहे.
हां.
संबंध नसताना उचलली आणि 736 रुपयाची पावती फाडली त्यांनी.
किती?
736.
ठीक.
जागेवर तुम्ही मागणी नाही केली की इथं जागेवरच पावती करा?
तुमचा गाडी नंबर काय?
तेव्हा नव्हतं ना, तेव्हा गाडी होती, म्हणजे तेव्हा गाडी बाबा फिरायला गेले आणि गाडी तिथेच लावली आणि तेव्हा परत आले अर्धा तासाने, तेव्हा गाडी नव्हती.
गाडी नव्हती.
त्या ठिकाणी तुम्हाला कसं कळालं गाडी तो उचलून नेली कोणी?
नाही, नाही, उचलून नाही, आता नसली गाडी म्हटल्यानंतर पोलीस स्टेशनला कंप्लेंट करणार ना मी.
आम्ही FIR करायला आलो, आम्हाला इथं गाडी दिसली.
अच्छा, FIR करायला आलो. हो, माहिती.
मला
तिथं असं काही खून वगैरे केलेलं नव्हती का की तुमची गाडी इथं स्टॉप
नाही, नाही,
नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
केलेली असं खडूने वगैरे लेखणीने काही लिहिलेलं?
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
असं काहीच नव्हतं.
करायला तो जेणेकरून काहीतरी- हां, म्हणजे जर कोणी काही क्लेम केलं असतं किंवा काय केलं असतं तर ॲटलिस्ट FIRची कॉपी तरी.
की चोरीला गेली म्हणून. चोरीला गेली म्हणून तुम्हाला समजलं आणि इकडं आलं तर पोलिसांनी उचलली.
आम्ही आलो तरी आम्ही तर आम्हाला गाडी दिसली.
आज मी पिंपरी चिंचवड शहरामध्ये निगडी ट्रॉफिक ऑफिस या ठिकाणी आलेलो आहे. कारण असं आहे, या ट्रॉफिक हद्दीमध्ये कामं भरपूर आहे. अनेक लोक रस्त्यामध्ये मरायला लागले, ॲक्सिडेंट व्हायला लागले. रस्त्यामध्ये तुम्ही पाहिल्यानंतर त्यांना कामं इतके ट्रॉफिकला, ते काम सोडून विनाकारण नागरिकांना, ज्येष्ठ नागरिक, आता आमचे बाबा 75 वय यांचं झालेलं आहे, ती गाडी आता आकुर्डीमधून जेव्हा यांची गाडी उचलून आणली किरणनी, तेव्हा ते पोलीस चौकीमध्ये FIR करण्यासाठी आलं, आमची गाडी चोरीला गेली. त्यांचा असा त्रास अनेक लोकांना आहे. वयस्कर असणाऱ्या लोकांना असा त्रास होत असेल तर चुकीचं आहे. त्या ठिकाणी लिहून माहिती दिली पाहिजे. आमची ही अशी गाडी या जागेवर उचलली, ट्रॉफिक ऑफिसला तुम्ही येऊ शकता, तिथून गाडी घेऊ शकता. पण अनेक पिंपरी चिंचवड शहरामध्ये ज्या पद्धतीने या गाड्यांचा कारभार चालू आहे, या गाड्यांना कायदा काय बोलतोय, तुम्ही नो पार्किंगचे बोर्ड लागलेले का ते बघितले पाहिजे. बिगर नो पार्किंगचे बोर्ड नसताना त्या ठिकाणी फक्त मनमानी कारभार चालू आहे. या गाड्यांना टार्गेट किती दिलेलं आहे आपल्या निगडी ट्रॉफिकनी? टार्गेट दिलं असेल लय आलं 35 किंवा 30 पावत्याचा टार्गेट आहे या गाड्यांना. पण ह्या ठिकाणी या गाड्यामध्ये आणणाऱ्या गाड्या ज्या असतात, 100 एक गाड्या आल्यानंतर 30-35 गाड्यांचा टार्गेट, त्यानंतर बाकीचे 100-150 जे गाड्या यायला लागले, दिवसभर जे गाड्या उचलून आणतात त्याचं काय नोंद अजिबात नाही. हे गाडीचं काम काय आहे? कुठेही गेली गाडी डायरेक्ट उचलता येत नाही. त्यांना माईकमध्ये बोलावं लागतं, कोणाची गाडी असेल तर काढून घ्या, अन्यथा तुमच्या गाडीवर कारवाई करण्यात येईल. असं कोणतं माईक नाही. CCTV कॅमेरे त्यांचे पूर्ण चालू आहे असं माहिती दिलेली आहे, पण
माईक असूनही तसं तुम्हाला बोलले नाही.
तरी सुद्धा आम्हाला असं दिसून यायला लागलं ते CCTV कॅमेरे कमिशनर साहेबांनी लक्ष टाकावा. हे CCTV कॅमेरे चालू आहे का, की जितके गाड्या आणले त्यांचे पावत्या झाले का? ज्या पद्धतीने मनमानी कारभार चालू आहे, नागरिकांना त्रास देण्याचं काम चालू आहे. हे बोनटच्या आधारे अनेक ह्याच्यावर नागरिकांची लूटमार व्हायला लागली. लूटमार करण्यासाठी एक कर्मचारी आपले असतात, बाकीचे जे असतात पोरं बाकीचे असतात किरणवर, ते फक्त पैसे त्यांना अधिकार नसतं पावती करायचं, तरीसुद्धा ते पावती करणार, लूटमार करणार. हे असं मनमानी कारभार कमिशनर साहेबांनी स्वतः लक्ष टाकावा. त्यासाठी आम्ही Republican Party of India minister Ramdasji Athawale साहेबांचा वाहतूक आघाडीचा महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे, ह्या नात्याने पिंपरी चिंचवड शहरामध्ये जे किरणच्या आधार त्रास व्हायला लागलं, त्रास होऊ नये ह्याची पूर्णपणे आम्ही काळजी घेणार. ट्रॅफिक अधिकाऱ्यांपाशी आम्ही अनेक वेळा मागणी केली, तुम्हाला लक्ष टाकायचं असेल तर निगडीमध्ये लक्झऱ्या गाड्या जी आहे, ओव्हरलोड गाड्या जी आहे, त्या गाड्यांवर कारवाई करा, जेणेकरून त्या लक्झरीचं नेम काय बोलतोय, मुंबईवरून गाडी निघली पुण्यापर्यंत येत असेल तर सरळ जाणार ती गाडी, पण ह्यांच्या हद्दीमध्ये पाहिलं निगडीमध्येच बघा तुम्ही, त्या ठिकाणी लक्झरी पॉईंट केलं आणि वॉकिंग पॉईंट जे आहे, वॉकिंग करणाऱ्या माणसाला वॉकिंग करता येत नाही. मेट्रोचं काम चालू आहे, बारका रस्ता केलाय, त्याच चौकामध्ये निगडी चौकामध्ये लक्झरी पॉईंट आहे. आता गेलं तर सगळे लक्झऱ्या बाहेर निघतात. लक्झरी पॉईंट त्वरित बंद करा, अनेक वेळा सांगितलं. लक्झऱ्यांना थांबायला अधिकार नाही, तरी पण लक्झऱ्या निगडीमध्ये थांबतात, आपल्या हद्दीमध्ये थांबतात. ॲक्सिडेंट अपघात इतके व्हायला लागले, लोक मरायला लागले, तरी सुद्धा ट्रॅफिक अधिकारी त्याच्यावर लक्ष टाकत नाही. ट्रॅफिक अधिकाऱ्यांचं साटालोटा जे असन तर ते साटालोटा त्वरित थांबवावा. ह्या निगडी हद्दीमध्ये गाड्या आतमध्ये जाणार त्याला परमिशन नसताना लक्झऱ्या गाड्या आतमध्ये जातात. त्याचं कारण म्हणजे आपल्या ट्रॅफिक अधिकाऱ्यांचं त्यांच्या डोक्यावर हात असल्या कारणाने हे सगळं कारभार चालू आहे. आणि आमच्या नागरिकांना हे किरण जी आहे, किरणने ह्याच्या पुढं गाडी उचलायच्या अगोदर तीनदा त्या माईकमध्ये बोंबलायचंय, सांगायचंय तुमची गाडी बेकायदेशीर थांबलेली आहे, रस्त्याच्या मध्ये थांबलेली आहे, लवकरात लवकर काढा, नाहीतर कायदेशीर कारवाई केली जाईल. आता ही गाडी काय करते, डायरेक्ट जाते जिथं हल्ला, जसं काय लपून एखादा बसलेला अधिकारी बसलेला आणि चोर आले की लपून हल्ला करायचं, ह्या पद्धतीने कुठेही गाड्या दिसले उचला टाका उचला.
आपली गाडी पत्रकारांची आणली.
आत्ताची गोष्ट एक छोटीशी गोष्ट अशी ज्यासाठी आम्ही आलोय, इथं एक गाडी उचलली गेली, ते गार्डनमध्ये बिचारे आजारी आहे पोरगी आणि पोरगा, पोरगी आजारी आहे आणि नवऱ्याने त्या पोरीला नेलं तिथं गार्डनमध्ये बाहेर पार्किंग नसताना ती गाडी बोर्ड नाही, काय नाही, ती गाडी उचलून आणली आणि ह्या ठिकाणी त्यांना पै पै तितकी पावती तितकी पावती, पावतीला पैसे असले पाहिजे.
पत्रकार करा ना.
पहिली गोष्ट पावती फाडू नियमाने, पण ती गाडीला बोर्ड होतं का तुमचं? अच्छा, त्या ठिकाणी ते पत्रकार असल्या कारणाने स्वतः ते व्हिडिओ काढून घेत होता. नेमकं बाबा ही गाडी आमची इथून उचलली, आमच्यापाशी पुरावा पाहिजे, तर ते व्हिडिओ का काढलं म्हणून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करणारच, अशी भूमिका या ट्रॉफिक अधिकारी घेत असन तर या बाबासाहेबांनी आपल्याला संविधाना आधारे दिलंय, अधिकार दिलाय, कुणी कुठंही शूटिंग काढू शकता, कुठं अत्याचार होत असेल त्याचे पुरावे आपल्यापाशी पाहिजे, त्यासाठी पुरावे घेत होते. आणि अशीच पावती होत असेल, लूटमार होत असेल, त्रास होत असेल नागरिकांना आणि पत्रकाराला स्वतः पत्रकाराची गाडी आता उचलून आणली आणि त्यांनाच बोलला जे पावती केले तुम्ही शूटिंगच का काढली? शूटिंग काढायचा अधिकार आम्हाला आहे. आणि ह्याच्या पुढं आज तर काय नाही, ह्याच्या पुढं उद्यापासून या पिंपरी चिंचवड शहरामध्ये ज्या ज्या ठिकाणी गाड्या चालतात, ज्या ज्या ठिकाणी नागरिकांना त्रास होतो त्या त्या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया वाहतूक आघाडीच्या सगळ्या माझे महिला वाहतूक आघाडी असेल, पदाधिकारी असेल, सगळ्यांना आवाहन करणार मी, शूटिंग काढा, पुरावे ठेवा, कमिशनर साहेबाशी आपण जाऊ आणि याचं जाब विचारू. आणि आत्ताच्या आत्ता आता अपघात इथं अधिकारी बी काय दिसायला तयार नाही. इथं आल्यानंतर पाहिलं असेल गाडी लागलेली आहे, तुमचे अधिकारी बी इथं कोण नाही, आता कर्मचारी इथं गाडी उचलणारे बी नाही, कोण नाही, पोलीस स्टेशन मोकळं झालं असं दिसायला लागलं. त्यासाठी हे का दिसतंय, काहीतरी चुक्या तुम्ही केले त्यासाठी आता तुम्ही गायब झाले. पण उद्यापासून आम्ही पूर्ण शहरावर लक्ष टाकणार. कोणत्याही आमच्या महिलांना, भावांना, ज्येष्ठ नागरिक जसे आमचे बाबा 75 वर्षे त्यांची गाडी आणली त्यांना त्रास झाला, असं त्रास अजिबात होऊन देणार नाही, याची पूर्णपणे आम्ही काळजी घेणार.
ठीक.
मग त्याच्या संदर्भामध्ये तुम्ही आता पोलीस स्टेशनमध्ये वाहतूक विभागाच्या पोलीस स्टेशनमध्ये गेल्याच्या नंतर कोणाला भेटले तिथे?
ते याला होत्या उधर था बावधन बावधन में था.
आणि मेन गोष्ट कसं माहिती आहे का, जिथून गाडी
तिथे एक पोलीस ऑफिसर होता मॅडम.
काय
उचलली आहे का,
मॅडम
केलं मग तिथे
नंबर है
आता फक्त
त्यांनी?
त्यांनी पावती फाडली.
शाळा चालू झाली.
कितीची पावती फाडली?
735, 36.
735. त्याची पावती दिली का तुम्हाला?
हो, दिली.
ऑनलाईन केली का तुम्ही?
हो, ऑनलाईन.
दाखवा ते पावती.
आणि आता कसं आहे, जेव्हा शाळा चालू झालं ना, तर मी तुम्हाला तिथला व्हिडिओ पाठवतो, तुम्ही बघा.
हॅलो हॅलो पवार साहेब, वाघमारे साहेब ना?
टू व्हीलर निघाला जागांचा.
गाडी का थांबवली इथं मध्ये?
कुठले पॅसेंजर आहेत?
खरंच थांबत होता ती गाडी पॅसेंजर
हा,
पण तुम्हाला माहीत नाही का शहरामध्ये एंट्री नाही आहे प्रायव्हेट बसला? मग
रस्त्यामध्ये गाडी लावू नका, ती पहिले अशा रस्त्याच्या मध्ये सगळ्या गाड्या लावतात.
पण या दृश्यामध्ये पाहतात की रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया वाहतूक आघाडीचे प्रदेशाध्यक्ष अजिजभाई शेख यांनी स्वतः ज्या ट्रॉफिक वाहतूक क्षेत्रामध्ये ज्या गाड्या मोठ्या प्रमाणामध्ये बसेस थांबल्या जातात टुरिस्टच्या, भर रस्त्यामध्ये हे थांबल्या जातात. आपण हे लाईव्ह दृश्य आपण पाहतात. ड्रायव्हर आहेत, त्यांना विचारले ते थांबलो फक्त म्हणतोय, एवढंच फक्त होतंय. तिथून अशा गाड्या भरतात निगडीमध्ये. निगडीतला मेन चौकाच्या सिग्नलच्या पहिलंच आहे.
काय असेल तर पावती करू.
आपण बघतोय की पिंपरी चिंचवड शहरामध्ये आपण जर बघितलं तर नो पार्किंगमधल्या ज्या गाड्या आहेत टू व्हीलर, त्यांना उचलण्यासाठी अनेक ठिकाणी जवळपास जेवढे वाहतूक विभाग आहेत त्या वाहतूक विभागामध्ये ज्या आहे त्या अशा व्हेकल उचलण्यासाठी ज्या आहेत त्या ठेवलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. मात्र काही अंतरावरच जे नागरिक आहेत, काही अंतरावर असूनसुद्धा त्यांना जो नो पार्किंगसाठी जो आवाज दिला जातो आहे की आपली गाडी नो पार्किंगमध्ये आहे, आपण जर जवळ असाल तर लवकर काढा, अशा प्रकारचे आवाज दिले जातात. मात्र जे नागरिक आहेत ते सांगतायत की कुठल्याही प्रकारचा आवाज जो आहे तो या गाड्याचा या ठिकाणी दिला जात नसल्याची तक्रार जी आहे ती नागरिक सांगतायत. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर या ठिकाणी वाहतूक शाखेचे जे आपले रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जे प्रदेशाध्यक्ष वाहतुकीचे आहेत ते ह्या ठिकाणी आल्याच्या नंतर त्यांनी एक 2-3 असे गंभीर आरोप केलेत की तुमचे CCTV जो गाडीला CCTV लावला आहे तर तो इथं सांगतायत की चालू आहे का, मात्र तो चालू आहे की नाही तोही तपासावा लागेल. त्याचबरोबर जे पार्किंगमधले ज्या तुम्ही गाड्या उचलतायत त्याचऐवजी जो निगडी या ठिकाणी जो मेट्रोचं काम चालू आहे त्या ठिकाणी जे ट्रॉफिक जाम होतं आहे त्याकडे लक्ष द्या. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर ज्या निगडीला जे खाजगी बस ज्या असतात त्या खाजगी बस ज्या असतात त्या रस्त्यावरती राजरोसपणे उभा केल्या जातात, त्यावरती लक्ष द्या, असे मोठे आरोप जे आहेत ते वाहतूक आघाडीचे प्रदेशाध्यक्ष अजिजभाई शेख यांनी लावलेले आहेत. आणि एकंदरीत आपण जर बघितलं तर नियमाने आपण जर बघितलं तर ज्या वेळेस आपली गाडी नो पार्किंगला असते त्यावेळेस त्या गाडीनं अलॉसमेंट करणं गरजेचं आहे की आपले जी गाडी आहे नो पार्किंगमधली ती गाडी जी आहे ती काढून घ्या. मात्र ह्या गाडीने आवाज न दिल्याची तक्रार जी आहे ते या ठिकाणी नागरिक करत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
आपण पाहतात बहुजन हिताय लाईव्ह चॅनलच्या माध्यमातून या दृश्यामध्ये निगडी सिग्नलजवळ आपण आलेलो आहोत. मेन चौकामध्ये एक लेडीज पोलीस थांबलेले आहेत फोनवर बोलताना ऑन ड्युटीमध्ये. दुसरा आपण दृश्य पाहिलेलं आहे की त्याच चौकामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ट्रॅव्हलच्या गाड्या थांबलेल्या असतात. वाहतूक पोलीस किंवा ट्रॉफिक पोलीस कुठलीही त्यांच्यावर कारवाई करत नाही. हे दृश्य आपण पाहिलेलं आहे.
75 वर्षाचा वयोवृद्ध व्यक्ती थोडंसं वॉकिंग करण्यासाठी जात असताना गाडी रेल्वेच्या स्टेशनच्या जवळ लावलेली होती. तिथं कुठलाही नो पार्किंगचा बोर्ड नाही अशा ठिकाणी लावली, त्यांच्यावर कारवाई झाली. आपण पाहतात की वाहतूक आघाडीचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत अजितभाई शेख यांनी स्वतः त्यांना भेट देऊन विचारतात.
गाडी का थांबवली इथं मध्ये?
ड्रायव्हरला त्यांनी विचारलेलं आहे की गाडी का थांबलेली आहे आणि त्यांच्यासोबत इतर
हा,
पण तुम्हाला तुम्हाला माहीत नाही का शहरामध्ये एंट्री नाही आहे प्रायव्हेट बसला?
पत्रकारसुद्धा आहेत. पत्रकारांनी स्वतः हा स्टिंग ऑपरेशन केलेला आहे. त्यांच्यावर ट्रॅफिक पोलीस आणि वाहतूक पोलीस कारवाई का करत नाही?
मग?
जे गोरगरीब आहेत, जे नियमाचं पालन करण्याचा प्रयत्न
रस्त्यामध्ये गाडी लावू नका, ती पहिले.
दृश्यामध्ये पाहतात की रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया वाहतूक आघाडीचे प्रदेशाध्यक्ष अजितभाई शेख यांनी स्वतः या ट्रॉफिक वाहतूक क्षेत्रामध्ये
करतात त्यांच्यावर कारवाई होते यांना आपल्याला दिसून येत आहे. माननीय पोलीस कमिशनर साहेब, वरिष्ठ अधिकारी या गोष्टीकडे लक्ष देईल का, हा मोठा प्रश्न शहरामध्ये दिसून येत आहेत.
गाड्या मोठ्या प्रमाणामध्ये बसेस थांबल्या जातात टुरिस्टच्या.
वाहतूक आघाडीचे
भर रस्त्यामध्ये ह्या थांबल्या जातात.
RPIचे प्रदेशाध्यक्ष अजिजभाई शेख यांनी हे स्टिंग ऑपरेशन केलेलं आहे.
आपण हे लाईव्ह दृश्य आपण पाहतात. ड्रायव्हर आहेत, त्यांना विचारले, थांबलो फक्त म्हणतो, एवढंच फक्त.
हा जो भोंगळ कारभार हा वाहतूक पोलिसांचा चाललेला आहे तो कुठे तर थांबला पाहिजे आणि सर्व नागरिकांना हा न्याय दिला पाहिजे, मिळाला पाहिजे.
तिथून अशा गाड्या भरतात निगडीमध्ये. निगडीच्या मेन चौकाच्या सिग्नलच्या पहिलंच
त्यांच्यावर जी कारवाई होती ती अन्यायकारक होती, हे आपल्याला एकंदरीत आपण पत्रकारांच्या या बाईटमधून आणि महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षांच्या बाईटमधून आपल्याला लक्षात आलेलं आहे.
स्वतः अजितभाई शेख ह्या स्वतः त्या ज्या गाड्या इथून रवाना होतात, आपण या दृश्यामध्ये पाहतात की मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक
मला वाटते त्या निगडी वाहतूक पोलीस स्टेशनच्या ज्या स्वर्णा अडकत का काहीतरी असं त्यांचं नाव आहे आणि वाघमारे साहेब आहेत
ट्रॅव्हल्सच्या ज्या गाड्या जाताना आपल्याला दिसतात.
PSI, त्यांनी ही कारवाई केलेली आहे.